आज आपण इंटरॅक्टिव्ह बोर्डचा वापर कसा करायचा याचा सेकंड part पाहत आहोत. तर या पार्टमध्ये आपण पहिल्या पार्टमध्ये आपण बोर्डचा व्हाईट बोर्ड म्हणून कसा वापर करायचा तो बघितला. या पार्ट्समध्ये आपण बोर्डच्या मदतीने पीडीएफ कशा बघायच्या आणि त्याच्यावर रायटिंग कसं करायचं हे पाहणार आहोत. ठीक आहे, बघा माझ्याकडे रिमोट आहे, त्यानंतर मी पेन ड्राईव्ह घेतलाय, ज्या पेन ड्राईव्ह मध्ये मी माझ्या इमेज आधी टाकलेल्या आहेत. म्हणजे काय, समजा मला एखाद्या फोटोवर काम करायचे किंवा माझं एखादं मी गणित लिहून घेतलंय जे मोबाईलमध्ये होतं ते पेनड्राईव्हला लावलं आणि ह्यात घेतलं, पेनड्राईव्हला घेतलेलं जे डायग्राम आहे किंवा माझ्याकडे अभ्यासाची पीडीएफ आहे, ठीक आहे, ती मी घेतोय आणि इथं बोर्डच्या डाव्या बाजूला पाच सॉकेट आहेत. हा Benqचा बोर्ड आहे, ह्याच्या बाजूला पाच सॉकेट आहेत, त्यातल्या एका सॉकेटमध्ये मी ते इन्सर्ट केलं पेन ड्राईव्ह. ठीक आहे, पहिले दोन सॉकेट पेन ड्राईव्हचे आहेत. ते सॉकेट इन्सर्ट केल्यानंतर काय होतंय बघा, तुम्ही टाकल्यानंतर तो इथं विचारतो do you want to open A M S files. आपण ओके म्हटलं की तो त्यातल्या फाईल्स ओपन करतोय. बघा येतंय लक्षात, त्या फाईल्स ओपन झाल्या. अशा प्रकारचा डायग्राम तुमच्या समोर येतो, स्क्रीनवर दिसतंय. इथं बघा, इथं रिसेंटली यूज फाईल आहेत. म्हणजे काय, जर तुम्ही आधी वापरले असेल तर ती फाईल येईल. आता हे तुम्हाला परिचित झालेलं आहे, पहिल्या भागात ज्यांनी बघितलं त्यांनी. ही जी डिश आहे या डिश वरती पेन आहे, मार्कर आहे, इरेजर आहे, फोटोज आहेत, इथं रेकॉर्डिंग आहे. हे जे लाल बटन आहे याने आपण स्क्रीनवर केलेलं सगळं काम रेकॉर्ड करू शकतो. हे जर जस्ट आपण चालू केलं इथं की स्क्रीनवर होणारं सगळं काम रेकॉर्ड होतं आणि सेव्ह म्हटलं की ते सेव्ह होतं इथंच. ठीक आहे, हे आपण नंतर पाहणार आहोत. आता आपण काय केलं, बेसिकली पेन ड्राईव्ह इन्सर्ट केला, त्यानंतर ही स्क्रीन ओपन झाली. यामध्ये माझा जो पेन ड्राईव्ह आहे तो कुठे आहे, इंटरनलला नाही. बघा मी या बाजून दाखवतो, इंटरनलला नाही, माय फोल्डरला नाही, युएसबी ड्राईव्हला नाही, हा खालचा जो आहे त्याला आहे. मी त्याला टच केलाय, तिथं ग्रीन झालाय. आता बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे पेन ड्राईव्ह मधले आयटम्स ओपन झाले. त्यातला एक आयटम मी टच करतो. याच्यामध्ये माझ्याकडे काय आहे बघा, समजा मी सराव पेपर घेतलेले आहेत मुलांचे. ठीक आहे, मी वरती जातोय, हे सराव पेपर्सवर गेले. सराव पेपर्स मध्ये समजा मी तिसरीचा पेपर आहे, क्वेश्चन पेपर. ठीक आहे, आता अशा प्रकारे डब्ल्यू पी एस जे आधीच होतं त्याला आपण टच केलं. डब्ल्यू पी एस चं फंक्शन आधीच त्याच्यावरती असतं, ते वर्किंग करायला लागतं आणि तुम्हाला पीडीएफ ओपन होते. आलं लक्षात? <clears throat> या व्हिडिओमध्ये आपण एवढंच समजून घेणार आहोत, पीडीएफ ओपन कशी करायची, पेन ड्राईव्ह इन्सर्ट केला, एम एस फाईल अलाउड केल्या, ही तुमची पीडीएफ ओपन झाली. यामध्ये तुम्ही काही ओपन करू शकता. तुमच्याकडचे फोटो असतील, पेपर्स असतील, नकाशे असतील, एनिथिंग. तुमचं एखादं चित्र असेल ज्याच्यात कलर भरायचे ते पण. आणि आता ह्याचा उपयोग तुमच्या लक्षात येईल किती सोपा आहे बघा. आता मी स्टायलस घेतलाय, माझ्याकडे रिमोट आहे. रिमोट याच्यासाठी आहे की ह्या रिमोटवर वेगवेगळे फंक्शन आहेत. याने मी अप अँड डाऊन करू शकतो. हे बघा, मी आता खालचं दाबले तर आणि इथं त्या ह्या आयबॉलकडे हे करतोय, ही वरती चाललं पीडीएफ. ठीक आहे, खाली घ्यायचं असेल तर खाली येते. <clears throat> ही जस्ट एक पीडीएफ आहे, तिसरीची प्रश्नपत्रिका. <clears throat> यामध्ये इथं आपल्याकडे पेन आहेत. या पेनला आपण टच केलंय. पेनला टच केल्यानंतर कलर्स येतात. आले कलर. व्हाईट वरती रेड थोडा चांगला दिसेल म्हणून रेड निवडला. बघा, आता आपण ह्याच्यावरती काही पण लिहू शकतो. ठीक आहे, तिसरी तिसरी इयत्ता, किंवा ज्यांना गणित समजावून सांगायचं असेल, परत इरेज करायचं असेल तर आपण इरेजरला गेलो, ऑल म्हटलं, निघून गेलं. ठीक आहे, खाली घेतलंय. समजा इथं काय आहे, आपल्याला एखादं गणित करायचं तर आपण वर खाली ह्या बटनाने आपण वर खाली करू शकतो. सेम टीव्हीचा जो रिमोट असतो तसाच रिमोट आहे आणि याच्यावरती एक रिव्हर्स की आहे. बघा, इथं तुम्ही झूम करून बघू शकता. याने आपण मागे जाऊ शकतो. मी परत ती रिव्हर्स की प्रेस करतोय. हे बघा, ह्याच्याकडे दाखवून रिव्हर्स की केली, मागे, आणखी एकदा मागे आलंय. मग मी आता परत तिसरीची प्रश्नपत्रिका टच करून ओपन करतो. हाताने टच करायचं असेल तर हँड घ्यावा लागतो. घेतलाय, केली ओपन. ठीक आहे, आता मी पेन घेतलाय आणि यावरती मी उदाहरण लिहितोय. समजा ही गणिताची आहे, चोवीस मल्टिप्लाइड बाय टू. ठीक आहे, अशा प्रकारे उदाहरण समजलं. इरेज करायचं असेल तर परत मी हे असं इरेज केलंय, जात आहे. इथं समजा मी ह्याच्यातनं सहासष्ट काढलेले होते, बावीस असतील, बावीस गुणिले दोन चौवेचाळीस. ठीक आहे, जर मला मध्येच इरेज करायचं असेल तर मी पुन्हा पेनला जस्ट टच करीन आणि हे करीन. पण जर सगळं घालवायचं असेल तर ऑल म्हणे सगळं जाईल. समजले? या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच पाहणार आहोत, पीडीएफ कशी ओपन करायची. मी परत दाखवतो, रिव्हर्सला जातोय, मागे गेलोय. ठीक आहे, परत पहिल्यापासून दाखवतो तुम्हाला. ह्या फंक्शन्स वरती बोर्ड आपण पॉवर ऑन केला, पेन ड्राईव्ह इन्सर्ट केला. पेन ड्राईव्ह इन्सर्ट परत काढून दाखवतो. पेन ड्राईव्ह इन्सर्ट केल्यानंतर एक आपल्याला विचारलं जातं एएमएस. सुरुवातीलाच तुम्हाला हे फंक्शन्स लागतील. Do you want to open A M S file? Okay, file open झाली. त्याच्यानंतर आमच्याकडे आधीचा एक पेनड्राईव्ह होता म्हणून त्याने तो दाखवला, दुसरा हे दाखवला. आता आता एक फंक्शन पुढचं सांगतो. थोडंफार काम जर तुम्हाला काही सेव्ह करायचं असेल तर याला थोडी मेमरी आहे, ती तुम्ही इंटरनल मध्ये जाऊ शकता. ठीक आहे, परत हँडने काम करायचं, हँड घ्यायचा आहे. इंटरनल मध्ये गेलो, इंटरनल मध्ये जे असेल ते तिथं आधीचं काम तुम्ही काही केलं असेल ते तुम्हाला इथं क्विक ऍक्सेस मध्ये दिसतं.
आधी आपण तिसरीचा पेपर ओपन केला होता, तो इथं आहे, त्याला टच केलं की तोच येईल. समजले? आला तोच. मी परत मागे जातो. हे बघा, रिव्हर्सनी रिव्हर्स बटन दाबलंय दोनदा, आलो मागे. आता नवीन जर तुम्हाला काही करायचं असेल तर इथं आहे, हे मी सगळं केलंय, परत जातो. समजलं? अशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट्स बघू शकता. समजा आपण ही पीडीएफ ओपन केली आणि याच्यावरती रायटिंगचं काम केलेलं आहे, याच्यावरती रायटिंगचं काम केलं, ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ही सेव्ह करायची असेल तर इथं फाईल बटन असतं. ह्याच्यासाठी हँडनी काम करायचं असेल तर तुम्ही हँडवर जाऊ शकता. फाईल मध्ये सेव्ह ॲज आहे, शेअर आहे, क्रॉप आहे, प्रिंट आहे. आलं लक्षात? मग आता समजा तुम्हाला याची प्रिंट सोडायची, याचा तुम्ही कॉम्प्युटर म्हणून वापर करू शकता. इथपर्यंत आपण काय बघितलं? पेनड्राईव्ह लावून पीडीएफ ओपन करून रायटिंग कसं करायचं. यानंतर तुम्हाला जर याला कॉम्प्युटर सारखा वापर करायचा असेल तर दोन गोष्टी लागतील. एक लागेल तो येतो त्याच्यासोबत हा ब्लूटूथचा पॉइंट आहे छोटासा, म्हणजे ब्लूटूथ आहे. हे पेनड्राईव्हच्या शेजारच्या पोर्टमध्ये आपण इन्सर्ट करायचे, चालू होईल. त्यानंतर तुमचा जो पेनड्राईव्ह माऊस आहे तो वर्किंग मध्ये तुम्ही ऑन करायचा आहे. हे बघा, हा मी माऊस घेतलाय, याचं मागचं बटन ऑन केलंय. आता हा जो इथं ब्लूटूथचा लावलेला होता ह्याच्यावरनं ते हा आमचा माऊस आपला जो आहे तो वर्किंग मध्ये आलेला आहे. ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे हा माऊस तुम्ही वर्किंग मध्ये ते दिसतोय. हे बघा इथं माऊस. आता आपण हा याला इथे घेऊ शकतो, स्मूथ असेल तर ते लक्षात येतं. ओके, हे बघा अशा प्रकारे हा वर्किंग करतोय. म्हणजे तुम्ही इथं गेलात ऑडिओ बुक्स अँड्रॉइडला कोणत्याही फंक्शनला तुम्ही ह्याचा वापर करू शकता. ठीक आहे, हा झाला तुमचा कॉम्प्युटर. आता काय तयार झालंय? कॉम्प्युटर. हे बघा, याला आपण टच केलं, ओके, आलं लक्षात, पेपर ओपन झाला. ह्याच सोबत जर तुम्हाला कीबोर्ड असेल तुमचा, तर तुमच्याकडे हा कीबोर्ड आहे तो तुमच्या सोबत आला असेल. याच्यामध्ये तुम्ही मागच्या बाजूने सेल टाकून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही कीबोर्ड ऑन करता. याच्यावरती तुम्हाला टेक्स्ट ओपन करावं लागतील आणि त्यात रायटिंग करता येते. याचाही वापर आपण पुढे पाहणार. ठीक आहे, एवढं आज आपण व्हिडिओमध्ये समजावून घेतलंय. पीडीएफ लावणे, हे करणे, ओपन करणे आणि त्यानंतर माऊस लावून यावर कसं काम करायचं. ओके, चला या पार्ट्समध्ये आपण एवढं समजून घेऊ. पुढच्या पार्टसाठी पुढचा व्हिडिओ बघा. चलो, ओके, बाय.